मला अनेकदा माझे मित्र म्हणतात, कोण काही करत का नाही यार? मी म्हणतो कोण का करेल बरं, तू करत नाहीस तर तू का नाही करत? मी करतो माझ्या परीने होत ते. मला जेव्हा पत्र येतात किंवा मेसेजेस येतात किंवा हे येतात, तर हरिभाऊंच्या मुलाखतीच्या खाली पण खूप हरिभाऊंबद्दल पण लिहिलेलं आहे बघा, काय शूर, काय वाह, काय बेडरपणा, काय स्पष्ट वक्तेपणा. अरे हे हे भ्रष्ट अधिकारी आहेत पण काम करतात असंच झालं की, असं नाहीये ते. हे आमचं ऑक्युपेशन आहे, हे मला करायलाच पाहिजे. जगायला मी जन्माला आलो तर पर्पज ऑफ लाईफ नावाची काही गोष्ट आहे की नाही माझ्या आयुष्यात? माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे तर त्याची मूल्यव्यवस्थेशिवाय ते होत नाही. म्हणजे जगणं हा, हे बघा, जन्म हा एक ऍक्सिडेंट आहे. म्हणजे एक्झिस्टन्शियलिझम, अस्तित्ववाद जर तुम्ही मानला तर जन्म ऍक्सिडेंट आहे, मृत्यू हाही एक ऍक्सिडेंट आहे. त्याच्या मधला जो काळ आहे त्यात आपल्याला पर्पज दिलेलं नसतं. तुम्हाला पाठवलेलं आहे देवाने पर्पजने. म्हणजे असा कोणतो शास्त्री सांगतो ना, तो हल्ली धीरेंद्र शास्त्री ना, की मुझे हनुमान जी मेरे से बात करते हैं. अब बाग बागेश्वर तो तो, तो कोण असे खूप आहेत, म्हणजे तो एक नाही, असा ऍप काढून पण खूप हनुमानाची ना हे करणारे आहेत. म्हणजे मुळामध्ये हनुमान या देवतेची कल्पना जी आहे ती म्हणजे रामदासांचा कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोण क्रोधे उत्पाटीला बळे. हा, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसते. त्यांनी विमानासी टाकिले मागे म्हटलेलं नाहीये, कारण त्यांना माहितीये पुढे आठ हजार कोटीचं विमान येणार, त्याला कोणी मागे नाही टाकू शकत. त्यामुळे त्यांनी मनाचे म्हणजे मनाने मी आत्ता न्यूयॉर्कला पोहोचू शकतो. तर अशी एक कल्पना हनुमानाची जी केलेली आहे, आपण उदाहरण घेऊ तर ती या माणसाला, क्षुद्र माणसाला कशाला सांगेल चिठ्ठीत काय लिहिलंय ते. हे म्हणजे अकरा रुपये चढवून तुम्ही देवाला वश करण्यासारखंच आहे. म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात किंवा उत्तर दक्षिण भारतातल्या मंदिरापेक्षा उत्तर भारतातली मंदिरं अत्यंत घाण आणि बकाल असतात, आणि त्याच्या बाहेर इतकी घाण असते की आपली मंदिरं अशी करावीत म्हणून बांधली नव्हती कोणी. तर मुळामध्ये मंदिरं स्वच्छ आणि शांत आणि सुंदर ठेवणं हे आपलं पहिलं काम आहे. तिथे ते होत नाही, चेंगराचेंगरीत माणसं मरतात. मुळामध्ये अनेक मंदिरांमधल्या देवता ह्या मूळच्या बुद्ध मूर्तीच आहेत, म्हणजे हे सिद्ध झालेलं आहे आता. त्यामुळे जर खोदायलाच लागलं तर खाली उत्खननामध्ये बुद्धमूर्ती सापडतील आणि स्तूप सापडतील, तर तो एक वेगळाच विषय झाला. पण मूळ मुद्दा असा की आताची आरएसएस हे पुष्यमित्र शुंगाचं आधुनिक रूप आहे, त्यामुळे सगळं ते आलेलं आहे, साध्य साधन सुचिता नसण्यापासून सगळं, त्याच्याशी मुकाबला करायचा कसा करायचा वगैरे सगळं स्व स्व अगदी स्पष्ट आहे. फक्त मुद्दा एवढाच आहे की दुसऱ्या कोणीतरी नाही करणार ते, ते आपणच करायचं आहे. तुम्ही जे जिथे करता ते तिथे करा.
आणि ते करताना ही मूल्यव्यवस्था जर तुम्ही फॉलो केली तर तुम्ही भारताचं भवितव्य चांगलं घडवू शकता. म्हणजे आता ह्या एवढा नुकसान झाल्यावर पण चांगलं होऊ शकतं का हो, असं मला बरेच लोक विचारतात. अरे पूर्ण जळून गेलेला जर्मनी दुसऱ्या महायुद्धात, म्हणजे बॉम्ब म्हणजे केवळ फक्त बटणं दाबत होते लोक. दोस्त म्हणजे दोस्त राष्ट्र म्हणजे अमेरिका आणि नाटो आणि इकडून रशिया, बटणं दाबत होते फक्त. म्हणजे जर्मनी तेव्हाचं बर्लिन बघा, बर्लिन नाईन्टीन फॉर्टी फाय नावाचं पुस्तक आहे अँथनी बिवरचं, ते तुम्ही वाचा म्हणजे तुम्हाला कळेल. आता जाऊन जर्मनी तुम्हाला कळणार पण नाही, किंवा हिरोशिमा शहरात गेला तर कळणार पण नाही. त्यामुळे परत उभं राहणं आणि परत नष्ट होणं हे सर्व संस्कृतींना अपरिहार्य आहे. त्यामुळे आपण सगळे बायोलॉजिकल असल्यामुळे आपण परत परत निर्माण करत राहणार. नॉन बायोलॉजिकल नष्ट झाल्यावर परत नाही निर्माण होणार, डोंट वरी, बरोबर ना? बायोलॉजिकल असल्याचा हा एक सगळ्यात मोठा फायदा की तो पुनरुत्पादन करतो, पण फार करू नये. <laughs> म्हणजे माझा अशा गोष्टींना पाठिंबा नाहीये की हिंदूंनी लोकसंख्या वाढवावी वगैरे, असं कोणीच वाढवू नये. म्हणजे भारतासारख्या देशात लोकसंख्या ही वरदान आहे आता, कारण भारत हा सगळ्यात तरुण देश आहे. पण ती चुकीच्या पद्धतीने म्हणजे मंत्र्यांना विचारलं तुमचा मुलगा काय करतो, तर एक मुलगा ब्रिटिश सिटीजन आहे, दुसरा एम आय टीत आहे आणि तिसरा जे पी मॉर्गन मध्ये वॉशिंग्टनला आहे. आणि तुमचा संदेश काय राष्ट्राला, तर सर्व बहुजनांच्या मुलांनी मशिदीसमोर जमा होऊन जय श्रीरामच्या घोषणा द्याव्या. या प्रकारचं नेतृत्व लाभलेला देश भवितव्य नाही करू शकत तयार. हे नेतृत्व बदलायला लागेल. मग ते सामाजिक क्षेत्रातलं बदलायला लागेल, शिक्षण क्षेत्रातलं बदलायला लागेल, राजकीय क्षेत्रातलं बदलायला लागेल, खणून काढावा लागेल देश आणि पुन्हा उभा करायला लागेल. हे शिवाजी महाराजांनी पुण्याचं केलं होतं. त्यांनी सोन्याचा नांगर फिरवला होता पुण्यावरनं. सोन्याचा असला तरी तो नांगरच होता. महाराज फार विलक्षण व्यक्तिमत्व होऊन गेलं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यावर दुसरं काही म्हणण्याची मला आवश्यकताच कधी कधी वाटत नाही. एवढंच म्हटलं तर मला पास केलं पाहिजे होतं लहानपणी, पण नाही करायचे. तर मूळ मुद्दा हा आहे की हा जो मला विषय दिला तो तसा निरुपद्रवी आहे, पण या विषयामधनं उपद्रव निर्माण करण्याची क्षमता माझ्यामध्ये खूप आहे.